सोशल मीडियावर जिबली आर्ट खूप व्हायरल झाली आहे आणि तुम्ही सुद्धा जिबली शैलीतील चित्रे आणि animation नक्की बनवले असतील. तर आज आपण जिबली आर्ट काय आहे, जिबली स्टाईल photo, चित्रे किंवा animation काय असतात ते सोप्या भाषेत जाणून घेऊ. आर्ट म्हणजे कला. जिबली आर्ट ही studio जिबली या जपानी animation कंपनी संबंधित असलेली कलाशैली आहे. studio जिबली हे japan मधील एक प्रसिद्ध animation स्टुडिओ आहे. या स्टुडिओची स्थापना 1985मध्ये दिग्दर्शक हायाओ मियाझाकी, इसाओ ताकाहाता आणि निर्माता तोशिओ सुझुकी यांनी केली होती. जिबली हे नाव मियाझाकी यांनी इटालियन शब्द जिबलीवरून घेतले आहे. हा शब्द इटलीच्या कॅप्रोनी CA 309 या सहारा वाळवंटात गस्त घालणाऱ्या विमानाचे नाव आहे. मूळ शब्द लिबियन अरबी भाषेतून आला आहे आणि हा शब्द वाळवंटातील गरम वाऱ्यासाठी वापरला जातो. मियाझाकी यांना विमानांची खूप आवड होती आणि त्यांना वाटले की आपला स्टुडिओ ॲनिमे उद्योगात नवा वारा आणेल, म्हणून त्यांनी हे नाव निवडले. स्टुडिओ जिबलीने अनेक गाजलेल्या ॲनिमेटेड चित्रपटांची निर्मिती केली आहे, जसे 2001मधील स्पिरिटेड अवे हा चित्रपट ऑस्कर विजेता आहे आणि जिबली कलेतील उत्कृष्ट उदाहरण मानला जातो. 1988मधील माय नेबर टोटोरो चित्रपट, या चित्रपटातील मांजरासारखे दिसणारे टोटोरो हे पात्र जिबलीचे प्रतीक बनले होते. स्टुडिओ जिबलीच्या लोगोमध्ये सुद्धा टोटोरो पात्राचे चित्र आहे. 1997मधील प्रिन्सेस मोनोनोकी चित्रपट, यामध्ये निसर्ग आणि मानव यांच्यातील संघर्ष दाखवला आहे. आणि 2004मधील हाऊल्स मुव्हिंग कॅसल चित्रपट, यामध्ये जादुई आणि रोमांचक कथेसह अप्रतिम कलाकृती दिसून येते. स्टुडिओ जिबलीचे काही चित्रपट तर japan मधील सर्वाधिक कमाई करणाऱ्या चित्रपटांच्या यादीमध्ये आहेत. जिबली आर्ट ही त्यांच्या चित्रपटातील वैशिष्ट्यपूर्ण आणि कथाकथन शैलींमुळे ओळखली जाते. जिबली कलेतील शैलीमध्ये प्रामुख्याने animation चा समावेश होतो, पण त्यांची स्वतंत्र चित्रेही प्रसिद्ध आहेत. सध्या अनेक AI टूल्सचा वापर करून जिबली स्टाईल चित्रे आणि animation बनवता येतात, पण studio जिबली त्यांच्या पारंपरिक पद्धतीने हाताने रेखाटलेल्या animation साठी प्रसिद्ध आहे. जरी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून animation बनवले जात असले तरी animation मध्ये हाताने रेखाटलेल्या स्थिर चित्रांचा सलग क्रम असतो. studio जिबली animation मधील चित्रे रेखाटण्यासाठी प्रामुख्याने वॉटर कलर आणि ॲक्रेलिक रंगांचा वापर करते. स्टुडिओ जिबलीच्या कलेमध्ये निसर्गाला खूप महत्त्व दिले जाते. झाडे, नद्या, डोंगर आणि आकाश यांचे सुंदर आणि तपशीलवार चित्रण त्यांच्या animation मध्ये दिसून येते. हे चित्रण प्रामुख्याने हाताने रेखाटलेले असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये एक नैसर्गिकपणा आणि जिवंतपणा जाणवतो. जिबली आर्टमध्ये वास्तविक जीवन आणि काल्पनिक किंवा जादुई घटक यांचा सुंदर मेळ दिसून येतो.
जिबली आर्टमधील पात्रांची रचना साधी असते, पण त्यांच्या चेहऱ्यावरील भाव आणि हालचालींमधून बऱ्याच भावना व्यक्त होतात. त्यामुळे प्रेक्षक पात्रांशी थेट जोडले जातात. जिबली कला फक्त मनोरंजनासाठी मर्यादित नसून त्यातून पर्यावरण संरक्षण, युद्धविरोधी संदेश, मानवतावादी संदेश आणि जपानी संस्कृतीचे पैलू दिसून येतात. ही कला प्रेक्षकांना विचार करायला भाग पाडते, त्यांच्यावर प्रभाव टाकते. AI तंत्रज्ञानाच्या मदतीने जिबली शैलीतील चित्रे आणि animation बनवणे खूप सोपे झाले आहे. पण AI तंत्रज्ञानाचा वापर करून जगभर जिबली कला वापरली जात असल्याने स्टुडिओ जिबलीचे संस्थापक हायाओ मियाझाकी यांनी नाराजी व्यक्त केली आहे. कारण मूळ जिबली कला हाताने रेखाटलेल्या animation साठी प्रसिद्ध आहे. या कलेसाठी त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आयुष्यभर खूप मेहनत घेतली आहे. त्यामध्ये कलाकारांचे श्रम, भावना आणि सृजनशीलता सामावलेली आहे. त्यांच्या मते या कलेची कॉपी केली जात आहे. AI तंत्रज्ञानाच्या मदतीने त्यांच्या कलेचे व्यावसायिकीकरण आणि सुलभीकरण केले जात आहे. हा कलेचा आणि कलाकारांचा अपमान आहे. जिबली स्टाईल चित्रे आणि animation बनवण्यासाठी अनेक AI tool किंवा प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेत. तुमच्याही photo चे रूपांतर जिबली स्टाईल photo किंवा animation मध्ये करू शकता. तुमच्या photo चे रूपांतर जिबली शैलीतील photo किंवा animation मध्ये करण्यासाठी टूलमध्ये photo अपलोड करून योग्य सूचना लिहाव्या लागतात. जिबली स्टाईल चित्रे बनवणारे अनेक AI tools आहेत, जसे chatgpt, Gemini, Grok, Craiyon, Leonardo AI, Midjourney, Insmind, Fotor व इतर अनेक. तसेच जिबली स्टाईल animation बनवण्यासाठी तुम्ही Runway ML, Leonardo AI, Kaiber, Pica.art, Synthesia, EbSynth इत्यादी AI tools वापरू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.